ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन व वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj, four one six four one zero. अध्याय सतरावा, श्रद्धात्रय विभाग योग. सात्विक आहार, ओव्या आहेत एकशे पंचवीस ते एकशे अडतीस आणि गीतेचा श्लोक आहे आठवा. भगवंत सात्विक आहार कसा असतो ते सांगत आहेत.
श्लोक आठवा. आयुस्सत्व बल आरोग्य सुख प्रीती विवर्धना रस्या स्निग्धा स्थिरा हृदया आहारा सात्विक प्रिया. आयुष्य, सत्व, बल, आरोग्य, सुख व प्रीती यांची वृद्धी करणारे, अंगानेच सुरस, स्निग्ध, शरीरामध्ये बहुत काळ राहणारे, मनास आनंददायक असे आहार सत्ववृत्तीच्या लोकांना प्रिय असतात.
तरी सत्व गुणाकडे जै दैवे भोगता पडे ते मधुरी रसी वाढे मेचूतया.
तर जेव्हा प्रारब्ध योगाने भोगता म्हणजे जेवणारा जीव सत्वगुणाच्या उत्कर्षात पडतो तेव्हा मधुर पदार्थांच्या ठिकाणी त्याची आवड वाढते.
आंगेची द्रव्ये सुरसे जे आंगेची पदार्थ गोडसे आंगेची स्नेहे बहुवसे सुपक्वेजी.
जे पदार्थ स्वभावतःच रसभरीत असतात व जे पदार्थ स्वभावतःच गोड असतात, जे पदार्थ स्वभावतःच स्निग्ध असतात व जे पदार्थ चांगले परिपक्व असतात.
आकारे नभती डगळे स्पर्शे अति मवाळे जिभे लागी स्नेहाळे स्वादे जिये.
आकाराने मोठे व बेढब असत नाहीत आणि स्पर्शाला अतिमऊ आणि जिभेला आवडणारे आणि जे चवदार असतात.
रसे गाढी वरी ढिली द्रवभावी आथिली ठाये ठावो सांडिली अग्नितापे.
रसाने अतिशय भरलेले, शिवाय त्याची साल पोकळ असलेले, ओलेपणाने संपन्न आणि खरोखर अग्नीच्या उष्णतेपासून सुटलेले.
आंगे साने परिणामे थोरू जैसे गुरुमुखीचे अक्षरू तैशी अल्पी जीही अपारू तृप्ती राहे.
ज्याप्रमाणे गुरुने केलेल्या उपदेशाचे शब्द म्हणजे महावाक्य दिसण्यात थोडकेच असतात, परंतु तेच आपला पराक्रम मात्र मोठा करून दाखवतात. त्याप्रमाणे जो आहार दिसावयास अगदी थोडा असतो, परंतु जो सेवनाने कल्पनेबाहेर पूर्ण तृप्ती देतो.
आणि मुखी जैसी गोडे तैसीची हिते आतुले कडे तीये अन्नी प्रीती वाढे सात्विकांसी.
आणि ते पदार्थ जसे तोंडाला गोड लागतात तसेच आत म्हणजे परिणामी हितकर असतात. त्या अन्नाच्या ठिकाणी सत्वगुणी लोकांचे प्रेम वाढते.
एवं गुणलक्षण सात्विक भोज्य जाण आयुष्याचे त्राण नीच नव्हे हे.
याप्रमाणे सात्विक आहार असे गुण असलेल्या लक्षणांचा असतो आणि हे नित्य नवे आयुष्याचे रक्षण आहे असे समज.
येणे सात्विक रसे जव देही मेहो वरिषे तव आयुष्य नदी उससे दिहाची दिहा.
जेव्हा हा सात्विक आहाररूपी मेघ देहात वर्षाव करतो तेव्हा आयुष्यरूपी नदी दिवसेंदिवस जास्त वाढत जाते.
सत्वाची ये कीर पाळती कारण हाची सुमती दिवसाची ये उन्नती भानू जैसा.
बुद्धिमंत अर्जुना, ज्याप्रमाणे दिवसाची वाढ करण्याला सूर्य हा कारण आहे त्याप्रमाणे सत्वगुणाचे पोषण करायला आहार हाच कारण आहे.
आणि शरीरा हन मानसा बळाचा पै कुवासा हा आहारू तरी दशा कैची रोगा.
आणि शरीराला आणि मनाला सामर्थ्य पुरवणारा असा हा आहार जर असेल तर रोगांना अस्तित्व कुठले?
हा सात्विकू होय भोग्यू तैची भोगावया आरोग्यू शरीरासी भाग्यू उदयले जाणो.
हा सात्विक आहार जेव्हा सेवन करण्यात येईल तेव्हा आरोग्य भोगण्याला शरीराचे भाग्यच उदयाला आले असे आम्ही समजतो.
आणि सुखाचे घेणे देणे निके उवाया ये येणे हे असो वाढे साजणे आनंदेसी.
आणि या सात्विक आहाराने सुखाच्या देवघेवीचा व्यवहार चांगला भरभराटीला येतो. हे राहू दे, एवढेच काय, पण त्याचे आनंदाशी सख्य वाढते.
ऐसा सात्विकू आहारू परिणमला थोरू करी हा उपकारू सबाई हासी.
वर सांगितल्याप्रमाणे सात्विक आहार चांगला परिणत झाला म्हणजे मानवला असता हा आत मनास व बाहेर शरीरास मोठा उपयोग करतो.
आता राजसासी प्रीती जिही रसी आथी करू तयाही व्यक्ती प्रसंगेगा.
आता रजोगुणी मनुष्याला ज्या रसाची प्रीती आहे त्याचीही अर्जुना प्रसंगानुसार स्पष्टता करतो.
श्रद्धेप्रमाणेच आहार आदी गोष्टी सुद्धा जीवाच्या स्वभावाप्रमाणे सात्विक, राजस व तामस अशा तीन प्रकारच्या होतात. भगवंत सात्विक आहार कसा असतो ते सांगताना म्हणतात की सात्विक आहार जात्याच सुरस, स्निग्ध, शरीरास स्थिरत्व प्रदायक, स्वादिष्ट व अंतर प्रसन्न करणारा असतो. त्यामुळे आयुष्य, सत्व, बल, आरोग्य, सुख आणि प्रीती यांची वाढ होते. भगवंतांनी श्लोकाच्या उत्तरार्धात सात्विक आहार कसा असतो ते सांगितलं आहे, तर पूर्वार्धात त्याचा परिणाम स्पष्ट केला आहे. ज्ञानदेवांनी आधी श्लोकाचा उत्तरार्ध स्पष्ट केला आहे व नंतर पूर्वार्ध स्पष्ट करतात. ज्ञानदेव सांगतात की दैववशाने भोगत्या जीवाची जेव्हा सत्वगुणाकडे प्रवृत्ती होते तेव्हा त्याला मधुर रसाचे स्वभावतःच आकर्षण असते.
सर्व पदार्थ सुरस, रसभरीत, मधुर, स्निग्ध असावेत असे त्यांनी गीतेप्रमाणेच म्हटले आहे. पण त्यात त्यांनी अधिक भरही घातली आहे. ते सांगतात की अशा माणसाला परिपक्व म्हणजे चांगले शिजलेले पदार्थ आवडतात. जे पदार्थ बेढब नाहीत, जळून कडक न झालेले, स्पर्शाला मऊ आहेत, द्रवयुक्त, अविट गोडीने युक्त आहेत, असे पदार्थ त्याला आवडतात. ज्ञानदेव अर्थविस्तार करताना म्हणतात की पदार्थ थोडा असला तरी त्याची तृप्ती मात्र फार वेळ टिकून राहिली पाहिजे. त्यासाठी त्यांनी गुरुमुखातून निघणाऱ्या अक्षरांची उपमा दिलेली आहे. गुरुमुखातून निघालेला मंत्र कमी अक्षरांनी युक्त असतो, पण त्याच्या जपाने होणारा परिणाम फार मोठा असतो. तशा थोड्या आहारानेही त्या सात्विक मनुष्याची तृप्ती होते. अशा प्रकारे गोड आस्वादाचे, देहाला हितकारक ठरणारे असे पदार्थ सात्विक वृत्तीच्या मनुष्याला आवडतात. अशा आहाराला सात्विक आहार म्हणतात. पुढे ज्ञानदेवांनी या आहाराचा परिणाम वर्णिला आहे. सात्विक आहार सत्वाचे पोषण करतो व आयुष्याचे रक्षण करतो. ज्ञानदेव सांगतात की सात्विक आहाराचा मेघ बरसू लागला की आयुष्यरूपी नदी दिवसेंदिवस वाढू लागते. नदी उगम पावताना लहान प्रवाह असतो, पण वाटेत तिला जसे झरे, छोट्या नद्या मिळत जातात तसं तिचं पाणी वाढत जातं. त्याप्रमाणे थोडाच पण सात्विक आहार घेणारा मनुष्य दीर्घायुषी होतो. तेव्हा दिवसाला कारण सूर्य आहे, त्याप्रमाणे सात्विक आहार सत्वगुणाचे रक्षण करण्यास कारणीभूत होतो. असा सात्विक आहार असेल तर शरीरावर हल्ला करण्याची रोगांची बिशादच काय आहे. जीवाने असा सात्विक आहार घेणे म्हणजे जणू काही शरीराचे भाग्य उदयाला आले असं समजावं. अशा सात्विक आहाराने सुखाचा व्यापार भरभराटीस येतो, जीवाचे आनंदाशी सौख्य वाढते. असा हा सात्विक आहार अंतर्बाह्य उपयुक्त आहे, कारण तो देहाचेही पोषण करतो, त्याप्रमाणे मनाचेही पोषण करतो. पुढे ज्ञानदेव राजस आहार कसा असतो ते स्पष्ट करून सांगणार आहेत. तो भाग आपण उद्या पाहू.